नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरण संदर्भातील नवीन GR शासनामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. दिनांक 23 मे 2025 रोजी शासनाने अधिकृत संकेतस्थळावर हा GR प्रसिद्ध केलेले आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शासनामार्फत नुकताच जाहीर करण्यात आलेला 23 मे 2025 रोजीचा GR बघणार आहोत. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता की हा 23 मे 2025 रोजीचा शासनाचा GR आहे. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरण. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बाल विकास विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरण करण्याबाबत वित्त विभागासंदर्भातील क्रमांक 3 अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरण करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, आता शासन निर्णय म्हणजे GR आपण वाचून घेऊत. या ठिकाणी सांगितलं, आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत अनुसूचित जमाती घटकातील मागणी क्रमांक T5 मधील मुख्य लेखाशीर्ष 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण या मुख्य लेखाशीर्षाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता बाब क्रमांक 31 सहाय्यक अनुदाने अंतर्गत रुपये 33,570 लाख इतका निधी प्रशासकीय विभागप्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. तर एकंदरीत मित्रांनो, या शासन निर्णय म्हणजे GRमध्ये सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेचा मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यासाठी महिला व बालविकास विभागाला 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावर मे महिन्याचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, हप्त्याची तारीख अद्याप जाहीर झालेली नाही. जाहीर झाल्यानंतर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितले जाईल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.